नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज मोमोजची रेसिपी पाहणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण व्हेज मोमोजसाठी काही भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत. तर या भाज्यांमध्ये मी बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली शिमला मिरची, त्याचप्रमाणे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेलं आलं, त्याचप्रमाणे बारीक चिरलेला लसूण या ठिकाणी लागणार आहे आपल्याला. त्याचप्रमाणे बारीक चिरलेलं गाजरही इथं चॉप करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही किसणीने देखील या भाज्या किसून घेऊ शकता. तर आता पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल सगळ्या बाजूंनी स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. तर आता यातच बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. तर या ठिकाणी दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. एक ते दीड इंच आलं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही किसणीने देखील किसून घेतलं तरीही चालणार आहे. त्याचप्रमाणे दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक छान असे चॉप करून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचे आहेत. तर यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या देखील आपण या हाय फ्लेमवरतीच टॉस करून घेणार आहोत. तर कांदा छान असा परतून झालेला आहे. यातच आता आपण सगळ्या भाज्या घालणार आहोत. तर यामध्ये कोबी, गाजर, शिमला मिरची या तीन प्रकारच्या भाज्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर हिरवी आणि लाल शिमला मिरची या ठिकाणी मी घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता, भाज्यांचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. तर आता पाहू शकताय आपल्याला हाय फ्लेमवरतीच या भाज्या छान टॉस करायच्या आहेत. यातच मी एक चमचाभर सोया सॉस घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रेड चिली सॉस घातलात तरीही चालणार आहे, पण माझ्या मुलांना जास्त स्पायसी आवडत नाही, त्यामुळे मी रेड चिली सॉस स्किप केलेला आहे. या ठिकाणी मी थोडीशी मिरी पावडर स्प्रिंकल केलेली आहे. तर आता या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला या स्टेजला मीठ घालणार नाही आहो-, नाही आहोत. तर आपण सगळ्यात शेवटी मीठ घालणार आहोत, कारण मिठामुळे पाणी सुटतं या स्टफिंगला, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण मीठ घालणार आहोत. तर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता यात आपण पाहू शकताय सगळ्यात शेवटी दोन तीन मिनटं झाले आहेत आपले. आता भाज्या छान आपल्या टॉस झालेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय भाज्या अगदी छान दिसत आहेत, रंग देखील सुरेख आलेला आहे. तर आपल्या भाज्यांचा रंग अजिबात चेंज झालेला नाही आहे. तर भाज्या एकदम छान दिसत आहेत आणि आता छान त्या दोन तीन मिनटंच आपल्याला हाय फ्लेमवरती टॉस करायच्या आहेत. तर आता आपलं मोमोजसाठी लागणारं स्टफिंग आतलं रेडी आहे.
तर आता आपण मोमोजसाठी लागणारं पीठ कसं मळायचं ते पाहूयात. तर या ठिकाणी मी दोन कप मैदा घेतलेला आहे. मेजरमेंट कपानुसार मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही वाटीने सुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. तर मैद्याऐवजी गव्हाचे देखील मोमोज छान लागतात खायला, अगदी हेल्दी होतात. तर मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालणार आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर कच्चंच तेल मी इथं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे आहेत आणि अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर आणि खूप घट्ट देखील मळायचं नाही आहे पीठ, तर अगदी चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालतच मी हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर आता पाहू शकताय पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर अगदी थोडंसं वरून तेल लावून आपल्याला हे पंधरा मिनटं असंच रेस्ट करून ठेवायचं आहे पीठ. तर आता पंधरा मिनटानंतर आपण मोमोज कसे करायचे हे पाहणार आहोत. तर आता एकसारखे मोमोज होण्यासाठी आपण सुरीने याचे एकसारखे याला पिठाचे छान असे बॉल्स करून घेणार आहोत. तर एकसारखे होण्यासाठी आपण सुरीने हे असे छान कट करून घेऊयात पीठ, म्हणजे आपले मोमोज एकसारखे होतील. तर सुरुवातीला आपण चार पाच लाट्या अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे मोमोज करायला सोपं पडतं. वन बाय वन केलं तरीही चालेल, पण मी इथं सुरुवातीला चार पाच लाट्या अशा लाटून घेते. तोपर्यंत गॅसवरती मी एक पातेलं पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर आता पाहू शकताय या ठिकाणी मी एक ते दोन चमचे स्टफिंग भरून घेतलेलं आहे आतमध्ये. आता आपण हे मोमोज करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दोन तीन टाईपचे मोमोज इथं आज दाखवणार आहे. तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही मोमोज करून घ्या. अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा हे मोमोज करता येतात. तर ही पद्धत थोडीशी अवघड वाटेल, पण अगदी सराव केला तर अगदी सोपी आहे. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने मोमोज करून पाहूयात. तर इथं दीड ते दोन चमचे स्टफिंग भरायचं आहे. तर आता याला आपण छान अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. पोळपाटावरच ही लाठी ठेवून मग स्टफिंग भरून मग याला आपण प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एका साईडने प्लेट्स मी पाडून घेतले आहेत आणि दुसरी साईड प्लेन तशीच ठेवायची आहे आणि या दोन्ही साईड एकमेकांना क्लोज होईल अशा आपल्याला छान अशा दाबून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता अगदी सुबक आणि सुरेख असा आपला मोमोज इथं तयार आहे करून. तर आता दुसऱ्या पद्धतीने देखील आपण मोमोज करून पाहूयात. तर इथं आपण अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत, पाहू शकताय. आणि अगदी आपण मोदक कसा करतो त्याच पद्धतीने हा मोमोज करायचा आहे, फक्त विरुद्ध दिशेने आपल्याला तो वरून ट्विस्ट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अगदी मोदकाप्रमाणेच हा मोमोज झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने मोमोज करून दाखवते. तर तुम्हाला कुठल्या पद्धतीने सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोमोजचे शेप करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. तर एका साईडच्या चुन्या पाडल्यानंतर म्हणजेच प्लेट्स पाडल्यानंतर दुसऱ्या साईडने पण प्लेट्स पाडून घ्या आणि एक समोरची जी प्लेन बाजू आहे ती त्याला अगदी चिटकून अशी दाबून घ्या व्यवस्थित. तर पाहू शकताय अशाच प्रकारे मी सगळे मोमोज करून घेणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच आपण चार पाच लाटी लाटून घेतल्या की हे करणं सोपं पडतं. तर पाहू शकताय अशा प्रकारच्या मोमोजमध्ये फक्त तो असा दुसऱ्या साईडने फक्त दुमडून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय इथं मी सगळ्या प्रकारचे मोमोज करून घेतलेले आहेत. तर आता इथं गॅसवरती मी, माझ्याकडे स्टीमर नाही आहे त्यामुळे मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं उकळलं की आपण याच्यावरती एक चाळणी, चाळणीला चाळणीला देखील मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता यातच आपण हे मोमोज सोडून घेणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावरती हे मोमोज आपल्याला ठेवायचे आहेत. अगदी ट्रान्सपरंट आणि अगदी छान होतात. अगदी दहा मिनटं लागतात याला छान वाफवून घ्यायला. तर अगदी दहा मिनटात अगदी आपले मोमोज खाण्यासाठी तयार होतील. तर खूप वेळ लागत नाही. तर पाहू शकताय इथं मी केलेले सगळे मोमोज, जवळजवळ इथे मी दहा मोमोज सुरुवातीच्या बॅचमध्ये करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे मोमोज देखील करून घेणार आहे. तर पाहू शकताय आता दहा ते बारा मिनिटांनंतर मोमोज आपले एकदम परफेक्ट झालेले आहेत, ट्रान्सपरंट दिसत आहेत, अगदी छान झालेले आहेत. आपण प्लेटिंग करून घेऊया. तर इथं मी मोमोज प्लेटमध्ये काढून घेते आहे, अगदी गरम आहेत. तर पाहू शकताय अगदी छान झालेले आहेत आणि खरंच खूप सुंदर दिसत आहेत. तर आता आपण मी प्लेटिंग केलेलं आहे. आता एक मोमोज मी तुम्हाला इथं तोडून देखील दाखवते. तर अगदी सॉफ्ट आणि आतलं स्टफिंग देखील पाहू शकताय तुम्ही, अगदी छान भरलेलं आहे याच्यामध्ये, मस्त. आणि एकदम वरचं कोटिंग देखील खूप छान झालेलं आहे. तर आता इथं आपण टोमॅटो सॉस किंवा मेयोनीजबरोबर कशासोबतही हे मोमोज खाऊ शकतो. तर अगदी छान झालेले आहेत. तर मी इथं टेस्ट करून